नमस्कार, मी राहुल घुसळे, रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आज आपल्या फार्मवरती 5 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी वर्गाच्या बऱ्याच कमेंट होत्या की आम्हाला घरगुती सांभाळण्यासाठी कारवडी उपलब्ध करून द्यावा. त्या शेतकरी वर्गासाठी आपण 5 कारवडी उपलब्ध केल्या आहेत. काही 1 वर्षाच्या आहेत, काही 14 महिन्याच्या आहेत, काही 18 महिन्याच्या आहेत आणि काही 13-14 महिन्याच्या आहेत. अशा आपल्याकडे सगळ्या कारवडी अवेलेबल आहेत. आता ही जी 1 नंबरची कारवड आहे ती कारवड 12 महिन्याची आहे. ही कारवड फायनल आपण फायनल नाही किंमत 18,000 सांगतो. फायनल आपल्याला या गाई कारवडीचा 15,000 रुपयाला व्यवहार करायचा. प्युअरमध्ये कारवड आहेत आपल्याकडे, काय क्रॉस बेसमध्ये कारवडा नाहीत. ही 2 नंबरची कारवड प्युअरमध्ये काय झाले, आजच गाडीत आल्यात, त्यामुळे अजून पाख्यावर नाहीत व्यवस्थित. आणि सगळ्या कारवडा आदत येतात. ही कारवड 14-15 महिन्याची कारवड आहे. ह्या कारवडीची आपण 20-22 हजार किंमत सांगतो, पण फायनल 18,000 रुपयाला या कारवडीचा आपल्याला व्यवहार करायचा. ही 3 नंबरची कारवड आहे आपल्या फार्मवरची. ही कारवड एक 16-17 महिन्याची कारवड आहे, एकदम प्युअरमध्ये. आता ही एक 2-4 महिन्यात चारा पाणी चांगलं व्यवस्थित झालं तर लागवड होईल अशा मापाची कारवड आहे. दाताला आदतच आहे. ह्या कारवडीचा आपण 24-25 हजार सांगतो, फायनल 21,000 रुपयाला आपल्याला ह्या कारवडीचा व्यवहार करायचा आहे. त्यानंतरची 4 नंबरची कारवड ही 15 महिन्याची कारवड आहे. ह्या कारवडीची आपण सांगायला 16-17 हजार सांगतो, फायनल 13,000 रुपयाला या कारवडीचा व्यवहार करायचा आहे. त्यानंतरची 5 नंबरची कारवड एकदम प्युअरमध्ये. ही कारवड 12 महिन्याची, चारा बिरा सगळं व्यवस्थित खाते. ही कारवड आपण 15,000 14,000 सांगतो, फायनल 12,000 रुपयाला या कारवडीचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्यालाही अशा कारवडी पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क करू शकता, किंवा जर गाभण गाई लागत असतील 4 महिन्याची 5 महिन्याची चेक करून तपासून, तर त्याही गाई आपण अवेलेबल करतो आहे. आज ज्या गाई किंवा आपण कारवडी दाखवल्या त्या खरेदीसाठी खाली दिलेल्या स्क्रीनवरती दिलेल्या खाली नंबरवर कॉल करू शकता. धन्यवाद. जय श्रीराम.